खडकपाडा पोलिसांनी शातिर चोराला धरले, बारा लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. खडकपाडा पोलिसांनी एक मोठी कारवाई करत परिसरात सक्रिय असलेल्या एका शातिर चोराला पकडले आहे. आरोपीच्या ताब्यातून तीन मोटरसायकली व चौदा महागड्या मोबाईल फोन जप्त करण्यात आले आहेत, ज्याची एकूण किंमत सुमारे बारा लाख पन्नास हजार रुपये आहे. या कारवाईने नागरिकांच्या मनातील भीती कमी झाली असून चोरीच्या घटनेमध्ये अचानक वाढ झालेल्या परिमंडल तीन मध्ये आता ठोसपणे कारवाई केली जात आहे. मोटरसायकल जप्ती केली. या मोटरसायकली भिवंडी तालुक्यातील शिलडायघर आणि खडकपाडा पोलीस ठाण्याच्या क्षेत्रातून चोरीला गेल्या होत्या. त्याचबरोबर पोलिसांनी सूत्र पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या काही महिन्यामध्ये खडकपाडा आणि आसपासच्या क्षेत्रात चोरीच्या घटना वाढल्या होत्या. विशेषतः दिनदहाडे मोटरसायकल चोरी आणि मोबाईल स्नॅचिंग घटनांनी नागरिकांमध्ये असुरक्षित वातावरण निर्माण झाले होते. या घटनेचा उलगडा करणारी पोलिसांची एक टीम तयार केली गेली होती. परिमंडल तीनच्या पोलीस आयुक्त अतुल झेंडे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमरनाथ वाघमोडे आणि क्राईम ब्रँच निरीक्षक मारुती आंधाले यांच्या नेतृत्वात विशेष मोहीम घोषणा करण्यात आली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गायकवाड आणि त्यांच्या टीमने सखोल तां तांत्रिक विश्लेषण, सीसीटीव्ही फुटेज आणि मुखबिरांच्या माहितीच्या आधारे गाजी उर्फ टक्की लकीर हुसेन, वय वर्ष एकोणावीस नावाच्या आरोपीला ताब्यात घेतले आहे. आरोपीची कसून चौकशी केली असता त्याने त्याच्या चोरीच्या घटनांची कबुली केली. पोलिसांनी आरोपीकडून पाच लाख बावन्न हजार रुपयांची तीन पोलिसांनी आरोपीकडून लाख पंचवीस हजार रुपये किमतीचे चौदा मोबाईल फोनही जप्त केले आहे, जे ठाणे, मुंबई, उल्हासनगर, अंबरनाथ आणि कल्याणमधून चोरीला गेले होते. चौकशी दरम्यान गाजीने कबूल केले की त्या त्याच्या दोन साथीदारांचा या चोरीत सहभाग होता. ते दोघेही सध्या फरार आहे आणि पोलीस त्यांचा शोध घेत आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार लवकरच या दोघांचीही अटक होईल अशी आशा आहे. चोरीची घटनांमध्ये घट, पोलिसांची चांगली कामगिरी. खडकपाडा पोलिसांच्या या मोठ्या कारवाईनंतर स्थानिक नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. पोलिसांनी यशस्वीरित्या आरोपीला पकडून चोरीच्या मालाची जप्ती केली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे.
आता पोलिसांनी या कारवाईला अजून अधिक तीव्र करणे आणि अशा घटनांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक असल्याचे स्थानिक नागरिकांमध्ये म्हटले जात आहे. यापूर्वी खडकपाडा आणि आसपासच्या भागात चोरीच्या घटनांचा असलेला वाढता रकमा लोकांच्या मनातील भीती निर्माण करत होता. परंतु पोलिसांच्या सातत्याच्या कारवाईमुळे आणि पुढील तपासामुळे या घटनांचा अशा प्रकारच्या घटना कमी होण्याची शक्यता आहे. पोलिसांनी या प्रकारे शातीर चोराच्या अड्ड्यावर प्रभावी कारवाई करत नागरिकांना सुरक्षा प्रदान केली आहे आणि यापुढे देखील अशा कारवाईमुळे अपराधी वर्गासोबत संघर्ष सुरूच राहील हे निश्चित अशी माहिती दिली आहे. C N I Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी कृष्णा महाले.
कामगिरी खडकपाडा पोलिसांनी केली आहे आणि बाईक आणि अ, चोरी गेलेले मोबाईल हस्तक केले हस्तगत केले की नक्की काय माहिती आहे?
खडकपाडा पोलीस स्टेशन कल्याण पश्चिम येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक सहाशे सहा ऑब्लिक पंचवीस हा मोटरसायकल ॲक्टिवा चोरीबद्दलचा गुन्हा दाखल होता. याचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री वाघमोडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ए पी आय गायकवाड हे करीत होते. या गुन्ह्याचा तपास करीत असताना त्यांना काही माहिती मिळाल्यानुसार त्यांनी एक संशयित इसमाला ताब्यात घेतले. त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्याच्याकडून तीन मोबाईल तीन मोटरसायकलावर चौदा मोबाईल जप्त करण्यात आलेले आहे. याच्यामध्ये भिवंडी तालुका शीळ डायघर येथील दोन मोटरसायकलही जप्त करण्यात आलेलं आहे. तसेच खडकपाडा पोलीस स्टेशनच्या सहाशे सहामध्ये गेलेली मोटरसायकलही जप्त करण्यात आलेली आहे. त्याशिवाय चौदा मो मोबाईलही जप्त करण्यात आलेले आहे. हे सर्व मोबाईल त्यांनी ठाणा, मुंबई, अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण या भागात चोरलेले प्राथमिक तपासात सांगितलेले आहे.
आरोपीचे नाव आणि वय किती आहे सर?
आरोपीचं नाव आहे हा गाझी उर्फ टकी लकीर हुसेन, याचं वय एकोणवीस वर्ष आहे. त्यांनी त्याच्यासोबत अजून दोन विधी संघर्ष बालक आहे त्यांच्यासोबत हे गुन्हे केलेले आहे.
अ, गाझियाची अ, गुन्हेगारी पार्श्वभूमी काय आहे सर? म्हणजे गु- गुन्हा करायची सुरुवात कुठून झाली आणि?
त्याबाबत आता पुढील तपास करीत आहोत, परंतु इतका मुद्देमाल सध्या त्याच्याकडनं हस्तगत करण्यात आलेला आहे.